आपले प्रश्न, आपल्या समस्या आणि आपली मतं यांना योग्य मंच देत सातत्यानं परखड मत मांडणारी आपली हक्काची वृत्तवाहिनी सी 24 तास. जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीनं सर्व हितचिंतकांच्या उदंड प्रतिसादामुळे 10 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण केली आहेत आणि आता 11व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. सी 24 तास वृत्तवाहिनीला 10व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री प्रशांत सबाजीराव गायकवाड, प्रथम जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अहमदनगर दक्षिण, संचालक, अहमदनगर जिल्हा सहकारी बँक लिमिटेड, संचालक, अहमदनगर जिल्हा मजूर फेडरेशन अहमदनगर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर, संचालक, अहमदनगर जिल्हा पतसंस्था सहकारी फेडरेशन मर्यादित अहमदनगर.